आमदार बच्चू कडू यांनी आता sharadpawar यांची भेट घेतली आहे. बच्चू कडू महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी इच्छुक आहेत का, या चर्चांना आता यामुळे उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. तर बच्चू कडू महायुतीची साथ सोडणार का, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बच्चू कडू यांनी sharadpawar यांची भेट घेतली आणि त्यावेळीची आपण ही सध्या दृश्य पाहतोय आणि त्यामुळे बच्चू कडू महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यासाठी इच्छुक आहेत का, अशा चर्चा सध्या रंगू लागल्यात.
सोबत बच्चूभाऊ कडू आहेत. शरद पवारांची भेट घेऊन ते बाहेर आले. सुप्रिया सुळेंसोबत आम्ही तुम्हाला आता एका छत्रीखाली पाहिलं. मविआच्या छताखाली बच्चू कडू येणार आहेत का?
नाही नाही, तुम्ही लक्षात घ्या, आम्ही जे काही लढतो आहे हा राजकीय प्र राजकीय आम्ही याचं राजकारण करतोच आहे, ते तर स्पष्ट आहे. आणि ताकाले जाऊन भांडं लपवणं हे काही आमच्या मुळात रक्तातही नाही. आणि हे जे जसे जाती धर्माचे मुद्दे चव्हाट्यावर येतात तसे शेतकरी, मजूर, कष्टकरी, दिव्यांगांचे मुद्दे चव्हाट्यावर आणण्याचा हा मोठा आमचा प्रयत्न आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे आणि तो आता येणार आहे. या मुद्द्यावरच चर्चा झाली पाहिजे. म्हणून कोण किती जातीचे धर्माचे आहे त्याच्यापेक्षा आम्ही शेतकरी आहो, आम्ही रोजगार आहो, आम्ही दिव्यांग आहो, आमचं सुद्धा अस्तित्व आहे का नाही हे दाखवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
महायुतीतले नेते, mahayuti हे सरकार हे सगळे प्रश्न सोडवायला अपयशी ठरतंय म्हणून तुम्हाला शरद पवारांकडे यावं लागतंय असं म्हणायचं का?
असं बिलकुल नाही. कसं आहे, मुळात तुम्ही लक्षात घ्या का मी वारंवार तेच सांगतोय, सरकार अपयशी ठरतं का आणि म्हणून आम्ही इकडे येतो का, तर हा मुद्दा नाही. हे मुद्दे चर्चेला यावं याच्यासाठी हा सगळा आटापिटा आम्ही करतोय. त्याच्यानं जेव्हा नाही असेल, आम्ही सप्टेंबरपर्यंत तारीख दिली, एक सप्टेंबर नाही झालं तर मग आपण आर के पार करू ना.
बरं, तुम्ही म्हणताय काहीही करणार, तुम्ही मविआच्या वाटेवर येण्याचा विचार करता, विचार तरी करता.
शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगासाठी काहीही करू शकतो आपण, काही पण.
धन्यवाद अ, पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.